नमस्कार, मी MANDAKINI GURAV. मी आपल्या सर्वांचं आवडतं यूट्यूब चॅनल Jyot Indiachi मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्तात्रयांचं आणि श्री स्वामी समर्थ माऊलींचं स्मरण करून आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, टायटलवरून आज मी कोणत्या विषयावर बोलणार आहे हे तर तुम्हाला समजलंच असणार आहे. बघा, आजचा जो हा व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे की ज्या गोष्टी केल्यामुळं आपल्या घराची, आपल्या नवऱ्याची, आपल्या पतीची प्रगती थांबत असते. ह्या ज्या गोष्टी आहेत किंवा ह्या ज्या चुका आहेत ना, ह्या काही आपण जाणून बुजून करत नसतो. ह्या कळत नकळत आपल्याकडून घडत असते, ह्या चुकून आपल्याकडून घडत असते. बघा, जुन्या काळची एक म्हण आहे, नशीब देते पण कर्म नेते. पण कसं होत असते बघा, कळत नकळत आपल्या हातून जर काही चुकीची कामं घडली ना, तर त्यामुळे काय होत असते बरं, तर त्यामुळं आपल्या घराला मोठ्या प्रमाणामध्ये त्रास सोसावा लागत असतो. त्याचबरोबर आपल्यालाही मोठ्या प्रमाणामध्ये त्रास सहन करायला लागत असतो. म्हणजेच काय, तर आपण आपल्या घरामध्ये जसं आपली दिनचर्या ठेवू, जसं आपलं काम ठेवू, तसंच आपलं आयुष्य घडत असतं. कारण आपण आपल्या केलेल्या कामाचा प्रभाव आपल्या आयुष्यावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये घडत असतो. आपलं दिवसभराचं काम असेल ना, त्या कामावरूनच आपलं आयुष्य आहे ते घडत असतं किंवा बिघडत असतं. बघा कसं होत असते, नवऱ्याने बाहेर कितीही जाऊन पैसे कमावले आणि घरामध्ये आणले, घरच्या गृहिणीकडून जर का काही चुकीची कामं घडली ना, ती जी कामं आहेत ना, ती कामं ही कळत न कळत होत असते. कोण काही बाबा मुद्दामहून करत नसतेच. म्हणून मी त्या महिलांना सांगेन, कळत न कळत तुमच्याकडून जर काही कामं घडली जात असतील किंवा तुमच्याकडून ही कामं होत असतील, तुम्ही आजपासूनच तुमच्या कामांच्या मध्ये थोडा बदल करा. आपल्या आयुष्यामध्ये होणारे बदल बघा. तर चला मग बघूया ती कामं कोणती आहेत ती. हा जो संसाराचा गाडा आहे ना, तो संसाराचा गाडा चालवण्यासाठी जी दोन चाकं असतात ना, त्या दोन चाकापैकी एक चाक नवऱ्याचं असते तर दुसरं चाक बायकोचं असते. हिंदू धर्म संस्कृतीमध्ये नवरा आणि बायको या दोघांनाही संसाराच्या दोन चाकांची उपमा देण्यात आलेली आहे. त्यामुळं त्या दोघांनाही जी आपापली कामं आहेत आणि ज्या आपापल्या जबाबदाऱ्या आहेत ना, त्या योग्यरित्या पार पाडाव्या लागत असतात. त्याचवेळी हा संसाराचा जो गाडा आहे ना, तो संसाराचा गाडा योग्य रीतीने चालत असतो. पण नेहमी हेही ऐकत असतो, कोणत्याही यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे खंबीरपणे एक स्त्री उभी असते. त्या खंबीर स्त्रीचा संसार चालवण्यासाठी त्या पुरुषाला खूप मोठा आधार असतो. कसं होत असते, नवरा जरी नोकरी व्यवसाय करून बाहेरून पैसे कमवून घरामध्ये आणत असला ना, तरी घरच्या स्त्रीचीच जबाबदारी असते. ती तिची जबाबदारी योग्यरित्या सांभाळत असते. ती जी घरची स्त्री आहे ना, ती घरची स्त्री घर सांभाळण्यासाठी आपलं सर्वस्व पणाला लावत असते. त्याचबरोबर काही स्त्रियाही अशा आहेत की त्या नोकरी व्यवसाय करूनही घरकामाची जी जबाबदारी आहे ना, ती घरकामाची जबाबदारी खंबीरपणे सांभाळत असते, खंबीरपणे पार पाडत असते. पण हे असं करूनही काही घरांच्या मध्ये काय होत असते, कळत नकळत महिलांच्याकडून काही चुकीची कामं होते की त्या कामांच्यामुळे त्या घराला व त्यांनाही खूप प्रमाणामध्ये त्रास सहन करायला लागतो. त्यांची जी प्रगती होणार असते ना, त्या प्रगतीमध्ये सतत अडथळा निर्माण होत असतो. त्यावेळी आपण सहजच म्हणत असतो, आम्ही एवढं करूनही आमच्या घरामध्ये पैसा का कमी पडतोय, किंवा आमच्या घरामध्ये एवढे त्रास का होते, किंवा आम्हाला एवढं सहन का बरं करायला लागते.
आणि हे असं कशामुळे होतं हे त्यांचं त्यांना समजत नसते. तर चला मग या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी काही कामं किंवा अशी काही कारणं सांगणार आहे, ती जर आपल्याकडून होत असली तर आपण समजावं की आपल्याकडून काहीतरी चुकीची कामं घडतेत, हा त्रास सहन करावा लागतोय. चला मग ती कोणती कामं आहेत बघूया. सर्वप्रथम मी तर सांगेन, ज्या घरातील महिला किंवा ज्या घरातील स्त्री आपल्या घरातील दही, चटणी, तेल, मीठ ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या गोष्टी तिन्ही सांजेला जर कुणाला उसण्या देत असेल ना तर त्या घरामध्ये कधीही लक्ष्मी टिकत नाही. आणि ह्या गोष्टी तिन्ही सांजेला जर कुणाकडून आणत असेल ना तरी पण आपल्या जी घरातली लक्ष्मी आहे ना ती रुष्ट होत असते. त्यामुळे मी ते तुम्हाला सांगू इच्छिते, तिन्ही सांजेला ज्या ह्या आपल्या घरातल्या गोष्टी आहेत ना, दही, तेल, चटणी आणि मीठ हे कधीही कुणाला द्यायचं पण नसतंय आणि कधी कुणाच्या घरातून आपल्या घरात आणायचं पण नसते. त्यामुळे काय होत असते, यामुळे आपल्या घरातील जी लक्ष्मी आहे ना ही लक्ष्मी रागवून आपल्या घरातून निघून जात असते. त्यामुळे तिन्ही सांजेला ह्या गोष्टी चुकूनही आपल्या घरामध्ये करायच्या नाहीत, आपल्या घरामध्ये होऊन द्यायच्या नाहीत. यामुळे आपला जो शुक्रग्रह आहे ना तो शुक्रग्रह कमजोर होत असतो. दुसरं काम मी इथे सांगेन, दुसरं काम ते आहे जी आपल्या स्वयंपाकघरातली खरकटी भांडी आहेत ना ती जर स्वयंपाकघरातील खरकटी भांडी जास्त वेळ आपल्या बेसिनमध्ये किंवा आपल्या किचन कट्ट्यावर जास्त वेळ जर पडून राहिली तर काय होत असते, आपल्या घरातील जी भरभराटी आहे ना ती भरभराटी कमी होत असते. आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसतोय. ही जी भांडी आहेत ना ही जास्त वेळ बेसिनमध्ये, नळाखाली किंवा किचन कट्ट्यावर कधीही ठेवायची नसते. लगेच ती खरकटी भांडी आहेत ना ती खरकटी भांडी धुवूनच व्यवस्थित ठेवायची असते. किंवा काही स्त्रिया इथं म्हणते की बाबा आम्ही किचन कट्ट्यावर ही भांडी ठेवत नाही, आम्ही बाहेर नेऊन ठेवतो आणि नंतर तासानं दोन तासानं किंवा सकाळची संध्याकाळी आणि संध्याकाळची सकाळी घासतो. तर तसं अजिबातही करायचं नाही. तुम्ही किचन कट्ट्यावर ठेवा किंवा बाहेर ठेवा, खरकटी जी भांडी आहेत ना ती खरकटी भांडी कधीही जास्त वेळ आपल्या घरामध्ये ठेवायची नसते. ती लगेचच स्वच्छ करून आहे त्या ठिकाणी आपल्याला ठेवायचे आहेत. यामुळे काय होत असते, आपल्या घरातील जो खर्च आहे ना तो खर्च खूप प्रमाणामध्ये वाढत असतो. आणि आपल्या जर खर्चाला असा आळा बसावा वाटत असेल, आपल्या घरातील जर पैसा टिकून राहावा असं वाटत असेल ना तर ही जी खरकटी भांडी आहेत ना ही खरकटी भांडी कधीही जास्त वेळ आपल्या घरामध्ये ठेवायची नाहीत. ती जी खरकटी भांडी आहेत ना ती खरकटी भांडी आपल्याला श्राप देत असते, म्हणून आपल्या घरामध्ये खरकटी भांडी कधीही जास्त वेळ ठेवायची नाही. आता इथं मी तुम्हाला तिसरं काम सांगेन, जे आपण मळलेलं पीठ किंवा कणिक आहे ना ते जास्त वेळ फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. आपण काय करत असतो, बाबा आपल्याला कामाची गडबड आहे किंवा धावपळ आहे म्हणून आपण काय करत असतो, जे मळलेलं पीठ किंवा कणिक आहे ना ते फ्रीजमध्ये ठेवत असतो. सकाळची कणिक संध्याकाळी वापरतो किंवा संध्याकाळची कणिक सकाळ वापरतो. असं केल्यामुळे काय होत असते, आपल्या घराला पितृदोष लागत असतो. आपले जे पित्र आहे ना ते पित्र नाराज होत असते आणि त्या पिठावर नकारात्मक ऊर्जा पडते. आपल्या घरामध्ये जो पितृदोष आहे ना तो पितृदोष वाढीस लागतो. हे असं मळून ठेवलेलं जे पीठ आहे ना ते मळून ठेवलेलं पीठ पिंडासमान मानण्यात आलेलं आहे व ते जे पीठ आहे ना ते पीठ आरोग्यासाठीही घातक असतं. कारण बघा हे असं जास्त वेळ आपण पीठ मळून ठेवलं ना तर ते पीठ ही काळं पडत असते. त्या पिठाच्या ज्या आपण चपात्या किंवा पोळ्या करू ना, त्या चपात्या आणि पोळ्या लगेचच कडक येत असते आणि तशा ज्या चपात्या किंवा पोळ्या आहेत त्या जर आपण खाल्ल्या ना तर त्या आपल्या आरोग्यासाठी घातक असते आणि त्या आपल्या आरोग्यासाठी त्रासदायक ठरते. म्हणून मी तर तुम्हाला सांगते की जास्त वेळ जे हे पीठ आहे ना, हे पीठ आपण जास्त वेळ कधीही मळून असं फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. काय होत असते बघा, थोडासाच वेळ लागत असतो आपल्याला पीठ मळण्यासाठी. त्या थोड्याशा वेळासाठी जर आपल्याला एवढा त्रास होत असेल ना आणि आपल्याला जर संसाराला एवढा त्याचा त्रास सहन करायला लागत असेल, आपल्या आरोग्यावर त्याचा परिणाम होत असेल ना, तर आपल्या थोड्याशा त्रासासाठी एवढा त्रास सहन करण्यापेक्षा थोडासा त्रास झालेला कधीही चांगला आहे ना. म्हणून मी म्हणेन कधीही कणिक मळताना जास्त वेळाची कणिक मळून ठेवण्यापेक्षा जेवढी आपल्याला कणिक लागते ना तेवढीच कणिक आपण मळली पाहिजे. कारण कसं होत असते बघा, आपल्या घरातील महिलांच्यावरच आपल्या घरातील सर्वांचं आरोग्य अवलंबून असते. आपण जसं अन्न आपल्या घरातील लोकांना खायला घालू ना तेच अन्न ती लोक खात असते. म्हणून मी तर सांगेन की आपल्यावरच आपल्या घरातील लोकांचं आरोग्य अवलंबून आहे. म्हणून मी तर प्रत्येक महिलांना सांगेन की नक्की तुम्ही या गोष्टीचा विचार करावा. आणखी मी तर तुम्हाला सांगेन की घरातील जो कर्ता पुरुष आहे किंवा घरातून आपल्या ज्यावेळी जी कुठली व्यक्ती घराच्या बाहेर पडत असते ना, ती कोणतीही व्यक्ती घराच्या बाहेर कधीही रिकाम्या पोटी नाही पडली पाहिजे आहे. आपली मुलं बाळ असू देत किंवा आपल्या घरातील कोणतीही व्यक्ती असू द्या, ती कोणतीही व्यक्ती आपल्या घरातून कधीही रिकाम्या पोटी बाहेर नाही गेली पाहिजे. आणखीन एक महिलांच्यासाठी मी इथं काम सांगेन की ज्यावेळेस बाबा महत्वाचं कुठलं काम असेल ना आणि महत्वाच्या कामासाठी आपल्या घरातील पुरुष मंडळी असू द्या किंवा आपल्या घरातील मुलं परीक्षेसाठी असू द्या किंवा एक्झामसाठी महत्वाच्या कामासाठी जर घरातून बाहेर जात असेल ना तर त्यांच्या हातावरती दही आणि साखर द्यायला कधीही विसरायचं नाही. दही साखर खाऊन जर आपण महत्वाच्या कामांना त्यांना पाठवलं ना तर काय होत असते, ती त्यांची कामं असते ना, ती त्यांची कामं होत असते, त्यांच्या कामामध्ये त्यांना यश मिळत असतं. चला तर मग अशा कामांच्या बदलामुळे जर आपल्या घरामध्ये भरभराट येणार असेल, सुख समृद्धी येणार असेल, आपल्या घराची प्रगती होणार असेल, आपल्या घरामध्ये शांतता आहे ती शांतता कायमस्वरूपी टिकून राहणार आहे, त्याचबरोबर आपल्या घराची प्रगती होणार आहे, आपल्या नवऱ्याची प्रगती होणार आहे. तरी तर मी महिलांना सांगू इच्छिते, तुम्हीही तुमच्या कामामध्ये नक्की असे बदल करा आणि आपल्या आयुष्यामध्ये होणारे सकारात्मक बदल बघा. कारण मी तर तुम्हाला सांगू इच्छिते, हे जे बदल आहेत ना, हे बदल आपण केल्यामुळे होणार आहेत. मी तर तुम्हाला सांगते, कोणाचाही व्हिडिओ ऐकून किंवा कुणी काय सांगितले म्हणून तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही कधीही बदल करू नका. पण इथे मी तुम्हाला सांगू इच्छिते, ह्या ज्या काही कामातील होणाऱ्या चुका ज्या आहेत किंवा त्रुटी ज्या आहेत ना, ह्या मी काही तुम्हाला सांगितलेत त्या जर नक्की तुमच्या मनाला पटत असतील किंवा तुम्हाला बाबा नक्की वाटत असेल हो बाबा हे खरंच चुकीचं घडते, तर नक्की तुम्ही तुमच्या कामामध्ये बदल करून घ्या. कारण कसं होणार आहे, ज्यावेळेस तुमच्या मनाला पटणार आहे ना त्याच वेळेस तुमच्या कामामध्ये बदल घडणार आहे आणि त्याच वेळेस आपल्या घराची प्रगती होणार आहे. म्हणून मी तर तुम्हाला सांगेन, तुम्ही या गोष्टींचा नक्की विचार करा आणि आपल्या कामामध्ये बदल करा. चला तर मग भेटूया येणाऱ्या व्हिडिओमध्ये. हा जो माझा व्हिडिओ आहे या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि खालचं जे बेल आयकॉनचं बटन आहे ते बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून माझे येणारे पुढचे व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. मग भेटूया येणाऱ्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.